त्यांचा कॅमेरा देऊ दे.
नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला बाजारमध्ये. आज आपण पाहणार आहोत सांगोला म्हैस बाजार याबद्दल माहिती, जसं की म्हशींच्या किमती, त्यांचं वेत, दूध द्यायचं प्रमाण, बाकी दिवस याबद्दलची माहिती. मित्रांनो, सांगोला बाजार प्रत्येक रविवारी सकाळी 6 ते दुपार 2 वाजेपर्यंत चालू असतो. या बाजाराचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. मित्रांनो, या बाजारामध्ये म्हशींसोबतच शेळी, मेंढी, बोकड, चेप गाय, चेप पाड्या, खिल्लारमध्ये खिल्लार कोण, खिल्लार गाई, खिल्लार कालवडी हे सर्व काही तुम्हाला खरेदी विक्री करण्यास उपलब्ध राहणार आहे. एक वेळ या बाजाराला अवश्य भेट द्या. चला तर पाहूयात या म्हशींच्या बद्दल अधिक माहिती. काय सांगेल किंमत?
95,000.
95,000. वेत किती वय?
तिसरं.
तिसरं वेत आहे. दुधाला?
12 लिटर.
बरं, शेवट द्यायची काय होईल?
85 पर्यंत देऊ.
कोणतं गाव?
सातारा.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
निलेश बर्गे, 9075823833.
एकच आणलेले का?
दोन आणले ते.
ही आपलीच आहे का?
ती दिली.
विकली का? किती विकली?
36ला.
बरं, किती वेताची होती काय?
तिसऱ्यांदा ते.
तिसऱ्यांदा. दुधाला कसे आहे?
5 लिटर दूध आहे.
5 लिटर दूध आहे. काय म्हणता किंमत मामा?
म्हणजे 65,000.
65,000. वेत किती आहे? दुसरं वेत आहे. खाली काय आता? रेडी. दुधाला कसे आहे?
दूध 6-6.5 लिटर.
6-6 लिटर दूध आहे.
कुठला चॅनल आहे बघा की.
ते आपला माणूस आहे, राहू द्या. अरे भेड़ा है, बच्चा बड़ा हो गया उसका. बच्चा बड़ा है ना, महिना का 2 महिना आहे.
बा, काय सांगितली किंमत? 70,000. वेत किती आहे?
तिसरा आहे.
दुसरं वेत आहे. दुधाला?
9 लिटर आहे.
9 लिटर आहे. दिवस किती बाकी आहेत अजून?
15 दिवस आहे.
15 दिवस बाकी आहेत.
मागणी कुठपर्यंत झाली काय?
55 मागतो.
55 मागते. शेवट सोडायची काय मग आता?
60ला.
60ला सोडायची. बरं, हिचे काय सांगताय?
85.
85. वेत?
तिसरा.
तिसरं वेत आहे. दुधाला कसे आहे?
दूध 10 लिटर आहे.
बरं, मागणी कुठपर्यंत झाली? सोडायची कुठपर्यंत काय?
ती 65ला मागतो.
65ला मागते. सोडायची कुठपर्यंत?
70ला.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव श्रीकांत माने, मोबाईल नंबर 7385974033.
गाव?
जवळ.
जवळा, सांगोला.
सांगोला.
मामा, आपल्या का म्हशी? काय सांगितली किमती?
80 सांगितलं, ते 80 सांगितलं.
दोन्ही पण 80,000 रुपयाला जोडी, 1,60,000. वेत किती आहे मशीनचं काय?
दुसऱ्या हाताची आहे ती तिसऱ्या हाताची आहे.
दुधाला कसे आहेत?
दुधाला ती 9 लिटर पिळते आणि 7 लिटर पिळते दोन्ही.
बरं, शेवट कुठपर्यंत सोडायचे काय?
शेवट सोडायच्या की 65च्या भावानं सोडायचं.
60-65ला एक एक म्हैस सोडायची. दिवस किती बाकी आहे त्याचे अजून?
त्याला हाय 8-10 दिवस आहे, ह्याला बी तेवढंच आहे, 4-8 दिवस.
बरं, 8 दिवस, 8 दिवस बाकी आहेत अजून. गाव कोणतं?
माझं हुपरी, कोल्हापूर.
उपरी, कोल्हापूर.
होय, पुन्हा गेले.
मामा, काय सांगितली किंमत? किंमत सांगितली?
मालक.
काय सांगता मशीनची किमती?
तुझं सांगायचं 1.5 लाख.
1.5 लाख रुपये.
हा.
बरं, शेवट सोडायची कुठे? योग्य किंमत सांगा.
वेट कितीला सोडायची? 1.30 पण.
31 पर्यंत सोडायची.
हो.
वेत किती व्हायचं?
तिसरा आहे, 18 लिटर दूध पिळलेली म्हस आहे, तिसऱ्या येताची म्हस आहे. प्युअर रिंग आहे, कडदातीवर आहे.
दाताला कसे आहे? बर.
एक नंबर म्हस स्पेशल आहे, हरियाणाची म्हस आहे ती आहे.
बरं, हिचं काय सांगताय?
हिचं सांगायचं 1.25 लाख, 1 लाखापर्यंत आलं तर द्यायचं.
दुधाला कसे आहे?
हे 15 लिटर दूध पिळलेलं आहे, तिसऱ्या वेताची म्हस आहे.
वेत किती आहे?
हे पण मस्त चांगलं आहे.
सोडायची कितीपर्यंत?
सोडायची त्याला लाखाच काय तर आतनं सोडून काय तर आलं तर.
बरं, हिचं काय सांगताय?
हिचं पण सांगायचं 1.20, ते पण लाखाच्या आत काय तर आणू आखायचं, कमी जास्ती आलं तर सोडायचं तिला पण.
बरं, वेत किती आहे? दुधाला कसे आहे?
तिसरं आहे, दुधाला 14 लिटर दूध पिळलेली म्हस आहे, तिसऱ्या येताची आहे, कडदातीवर आहे, चांगल्या म्हस, एक नंबर आहे.
व्यवस्थित आहे, मसर चांगलं आहे, तिन्ही तिन्ही.
बरं, दुधाची गॅरंटी आहे काय?
दुधाची गॅरंटी तुम्हाला पक्का मिळणार.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव इमाम मिरज, राहणार शास्त्री चौक. माझा नंबर 7756823554. तुम्हाला किती मसर हरियाणाच माझ्याकडे मिळतात.
बर, गॅरंटी, दुधाची गॅरंटी आहे?
हो, गॅरंटी आहे. गॅरंटी मसर मिळणार तुम्हाला सगळं सावकार साहेब.
किती किंमत आहे?
हे 18 लिटर दूध पिळलेलं असेल.
18 पिलेली आहे.
हो, 18 पिळलेले आहे.
बरं, दुधाची गॅरंटी आहे?
दुधात गॅरंटी, फुल गॅरंटी मिळणार तुम्हाला. काय पण भांड्याची तक्रार आली, मध डुलली, आवडली, पैसे माघारी परत रिटर्न.
बरं, म्हैस म्हैस रिटर्न करून पैसे घेऊन दुसरी घेऊन जायची.
दुसरी घेऊन जायची.
बर.
आपलं तसं धंदा आहे. आणि तुम्हाला हर आठवडे सांगोला बाजार असतो, सांगोला असतोय, पंढरपूर, काष्टी, घोडेगाव, अहमदनगर, गुजरात सगळं फिरतीवर असते मी.
प्रत्येक सांगोला बाजार तुम्ही असता? ठीक आहे, ठीक. काय म्हणता म्हशीची किंमत?
1.90.
1.90. खाली काय आहे आता?
रेड आहे.
रेड झालं. वेत किती आहे?
दुसरं आहे.
दुसरं वेत आहे. दुधाला?
दुधाला 12 लिटर दूध आहे.
दोन टाइम 12 चालते.
एका टायमाला सहा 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 सहा.
एका टाइम 6-6 लिटर एका टायमाला.
5 दिवस झाले येऊन.
येऊन 5 दिवस झालेत. शेवट द्यायची काय होईल?
1.80 पर्यंत येईल.
1.80 सोडायची. बरं, या म्हशीच काय सांगताय?
त्याचं 1.45.
वेत किती आहे?
चौथा आहे.
दिवस किती बाकी आहेत अजून?
10 दिवस आहे.
दुधाला?
दूध तिला 14 लिटर आहे.
बरं, शेवट सोडायची?
1.20 पर्यंत येईल.
21 सोडायची. हिचं काय सांगताय?
तिचं 1.10.
वेत किती आहे? दुधाला कसे आहे?
दुधाला तिला 12 लिटर दूध आहे.
बरं, वेत किती आहे?
चौथं आहे.
चौथा आहे. दिवस किती बाकी आहेत अजून?
हा, 10 दिवस आहेत.
दिवस एवढं
असं मागडलं कसं हो?
एवढे तीनच आणले आहेत.
हा, तीन आणले.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
धनाजी भोसले, अकलूज. 9970691773. बोला.
एक दहा घ्या,
मामा म्हशीला दूध नाही, खोटं बोल.
एक दहा घ्या. आता काय ह्याच्या पुढं काय म्हणू तुम्हाला सांगा, कोणी काय आम्ही विचार.
1.40 नेता, 1.40 नेता.
एक दहा देतो म्हणलं तुम्हाला, 1,10,000 रुपये देतो म्हणला मी. 1,20,000 रुपये. चला चला, काय आता होत्या काय त्यांनी तर.
बा, काय सांगतो किंमत? 1.40. वेत किती आहे? दुधाला कसे आहे? किती लिटर निघतंय दूध? 15 लिटर दोन टाइम मिळून. मुरा जातीची म्हशी मित्रांनो.
किती सांगतो मित्रा? 1,20,000. वेत किती आहे? दुसरं. दुधाला कसे आहे? 9 लिटर चालते. दिवस किती बाकी आहेत अजून? वेलेले आहे का? फिरवा असे.
वस्तू कुठली आहे? वस्तूला बघून द्या एक पैसे. 1,07,000ला 8,000. किती दिवस खाल्लं? 13 दिवस दूध खाल्लंय.
काय म्हणता किंमत? 1 लाख रुपये. वेत किती आहे? वेत तिसरं वेत आहे. दिवस किती बाकी आहेत? 20 दिवस बाकी आहेत. दुधाला कसे आहे काय? एका टायमाला 5 लिटर निघतंय. शेवट द्यायची काय होईल? मागणी कुठं पण झाली आहे काय?
मागणी 85 पर्यंत आहे.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
किरण दांगे, 9309877105.
गाव?
गारवड.
चांदापुरी गारवड.
हा, चांदापूर गारवड.
ही आपलीच आहे काय? ही आपले काय? काय म्हणता किंमत?
65,000.
65,000 रुपये. वेत किती आहे?
चौथा आहे.
दुधाला कसे आहे?
दुधाला 4 लिटर देते.
एका टायमाला 4 लिटर.
एका
बरं, दिवस किती बाकी आहेत काय?
15 दिवस आहे.
शेवट द्यायचे काय होईल?
द्यायचे 60,000 रुपये.
60 पर्यंत द्यायची. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव?
नाव आणि मोबाईल नंबर.
बाबासाहेब दिगंबर पवार.
मोबाईल?
9922243264.
गाव?
जुजारपूर.
जुजारपूर. कुठे आहे म्हैस? बा, काय सांगितली किंमत? 1,05,000. वेत किती आहे? दुसरं वेत आहे. दुधाला कसे आहे? 3 लिटर एका टायमाला. दिवस किती बाकी आहेत? भाकड आहे, वेलेले आहे. मागणी कुठे पण झाली काय? 90 मागितलेलं आहे. शेवट सोडायची काय मग? 95 सोडायची. पंढरपुरी म्हैस.
हिचे काय सांगितलं पंढरपूर दुसऱ्या?
1.35.
1.35. खाली काय?
हलगट.
रेड आहे. दुधाला कसे आहे?
दोन टायमा 9 लिटर.
दोन टाइम 9 लिटर. शेवट द्यायचे काय होईल?
1.15.
1.15 शेवट सोडायची.
शेवट.
बा काय सांगितली किंमत एकाची? 1,60,000 रुपये. वेत किती वय? दुसरं दोन्ही दुसरं त्याचे. दुधाला 15-16 चाललेले आहेत. दिवस किती बाकी आहे त्यांना अजून? 15-15 दिवस बाकी आहेत अजून. 1,60,000, 1,70,000. शेवट द्यायचे काय होईल? तरी अंदाज शेवट सोडायचे कुठपर्यंत काय? समोर आलं तर कमी केलं जाईल. कुठलं गाव मित्रा? गाव तासगाव, सांगली. प्युअर मुरा. तुझं नाव आणि मोबाईल नंबर सांग.
निशांत पाटील, 9665656657 नंबर.